राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या फोटोस विनम्र अभिवादन करते. आजच्या विविध विकास कामांच्या भूमिपूजनासाठी उपस्थित तालुक्याचे कार्यसम्राट आमदार अतुलदादा बेनके साहेब व पांडुरंगजी पवार साहेब यांचे मी सहर्ष स्वागत करते. आमदार अतुलदादा बेनके साहेब व पांडुरंगजी पवार साहेब यांच्या विकास निधीतून आपल्या गावामध्ये विविध विकास कामे झालेली आहेत. त्यामध्ये वडगाव कांदळी सोलर हायमास्ट बसवणे, वडगाव कांदळी बोरवाडी चौक सोलर पथदिवे बसवणे, वडगाव कांदळी प्रजिमा 8 ते बोरीबेल्ला रोड लांडगेमळा रस्ता करणे, वडगाव कांदळी प्रजिमा 9 शिवरस्ता वडगाव बोरी खुर्द रस्ता करणे, मुटकेमळा अंगणवाडी ते प्रजिमा 8 रस्ता मजबूत करणे, वडगाव कांदळी येथील रांजण मार्ग ते शांताराम पवार वस्ती रस्ता करणे, वडगाव कांदळी येथील रांजण मार्ग ते संतोष बापू बोर वस्ती रस्ता करणे, वडगाव कांदळी निलख लांडगेमळा रस्ता करणे, वडगाव कांदळी धोबी घाट करणे, वडगाव कांदळी प्रजिमा 8 ते खालसा पाचपुते मळा रस्ता करणे, वडगाव कांदळी रांजण मार्ग ते नंदू बुटके वस्ती रस्ता करणे, वडगाव कांदळी प्रजिमा 8 ते थोरात मळा रस्ता करणे, वडगाव कांदळी प्रजिमा 4 ते मोरयानगर रस्ता करणे, वडगाव कांदळी दफनभूमी परिसर सुधारणा करणे, वडगाव कांदळी ग्राम सचिवालय उर्वरित काम करणे, वडगाव कांदळी मुस्लिम शादीखाना बांधणे, वडगाव कांदळी गावठाण अंतर्गत ओपन जिम करणे, वडगाव कांदळी प्रजिमा 4 लगत पाण्याच्या टाकी लगत 100 kV transformer बसवणे, वडगाव कांदळी वाणेवाडी येथे 100 kV transformer बसवणे, वडगाव कांदळी सोलर दिवे बसवणे, संत रोहिदास नगर, सहकार नगर, अडागळे वस्ती आणि खुडे वस्ती. तसेच आता 8 दिवसापूर्वी जाहीर झालेली प्रसिद्ध यादी, गावठाण अंतर्गत रस्ते कॉन्क्रिटीकरण करणे 4 लाख, प्रजिमा 8 ते पाण्याची टाकी रांजण मार्ग जोड रस्ता करणे 20 लाख, प्रजिमा 4 ते सखाराम सोनू पाचपुते रस्ता करणे 10 लाख, जिल्हा परिषद शाळा बोरवाडी ते बेंदवस्ती चौक रस्ता डांबरीकरण करणे 10 लाख, असा जवळजवळ 2 ते 2.5 कोटी रुपयांचा निधी आपल्या गावाला प्राप्त झालेला आहे. वडगावकरांनी शब्द टाकला आणि आमदार साहेबांनी नाकारला असे कधी झाले नाही. म्हणूनच एवढी विकास कामे होत असताना आज आपण पाहतो आणि आज त्याचा सार्थ अभिमान साहेब तुमचा आम्हाला आहे. म्हणूनच आज ही सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. पद हे प्रतिष्ठेसाठी नाही तर विकासासाठी असते, याचे उत्तम उदाहरण म्हणजे अतुलदादा बेनके साहेब. पांडुरंगजी पवार साहेबांनी आपल्या गावावरती विशेष असं लक्ष दिलेलं आहे. प्रशासनावरती प्रचंड पकड असलेला नेता आणि विकास पुरुष म्हणून त्यांची ओळख आहे. तसेच पद असो किंवा नसो तरी जनतेच्या हिताची कामे ते आजही करत आहेत. अजूनही आपल्या गावामध्ये बरीच अशी विकास कामे राहिलेली आहेत, परंतु निवडणुकीचा टप्पा आहे, आता ती मागायची वेळ नाही.
ज्या विश्वासाने साहेब तुम्ही आम्हाला कामे दिली त्या विश्वासाने आम्ही तुमच्या बरोबर असणार आहोत. गावच्या विकासामध्ये तुम्ही नक्कीच मोलाचं सहकार्य साहेब आमदार साहेब तुमचं राहिलेलं आहे. मी मनापासून आमदार साहेब व पांडुरंगजी पवार साहेबांना मनापासून धन्यवाद देते व आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर आमदार साहेब पुन्हा या जुन्नर तालुक्याची सेवा करण्याची संधी तुम्हाला मिळो व उपस्थित सर्व
आमदार अतुल शेठ बेनकेंचा, अतुल शेठ बेनकेंचा, पांडुरंग साहेबांचा.
हीच सदिच्छा व्यक्त करते आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्या वडगाव ग्रामस्थांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देते. धन्यवाद.
खरं तर विकास कामे होत राहतात आणि विकास कामे ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. परंतु आमदार साहेब, तुम्ही या तालुक्याचे प्रतिनिधी आहात किंवा तुम्ही काही मोजक्या लोकांचे प्रतिनिधित्व नाही करत. या ठिकाणी गावामध्ये ठीक आहे, राजकारण असतं, राजकीय हेवे दावे हे सर्व बाजूला ठेवून गावामध्ये तुम्ही भरपूर विकास कामे केली, त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. परंतु गावामध्ये केवळ ज्या ठिकाणी विकास कामे झाली हाच काही भाग गावाचा नाही. या ठिकाणी गावचा एक भाग या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये निश्चित दुर्लक्षित राहिला आणि त्याबद्दल त्या ठिकाणी मी माझी तुमच्याकडे जी नेहमी तक्रार असेल, परंतु त्या तक्रारीची दखल घेऊन तुम्ही जो काही तुमच्याकडून काही ठिकाणी विकास निधी द्यायचा राहिला असेल त्या ठिकाणी तुमच्याकडून तो निश्चित पूर्ण होईल. खरं तर आमदार साहेबांचा आभार आपण या ठिकाणी मानलं पाहिजे. 5 वर्षापूर्वी ज्या वेळेला आपल्या पूर्वपठारातील सर्व गावांचा पाण्याचा प्रश्न होता आणि या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर प्रश्न असताना त्याच्या पाठीमागच्या कालखंडामध्ये 3-4 वर्ष निश्चितपणे या पूर्वीच्या गावांना, पूर्वेकडील गावांना संघर्ष करावा लागला. त्या ठिकाणी आजूबाजूच्या आपल्या पूर्वेकडील सर्व गावचे सरपंच, ग्रामस्थ आम्ही त्या ठिकाणी कुकडी कॉलनीवरती गेलो. त्या ठिकाणी शाखा अभियंते कडुसकर साहेब होते, त्या ठिकाणी ते निघून गेले. अनेक गावचे सरपंच आम्ही सर्व मंडळी कुकडी धरणावरती, येडगाव धरणावरती गेलो. त्या ठिकाणी धरणावरती गेलो आणि त्या ठिकाणी कुठलाही कार्यकर्ता आम्हाला त्या ठिकाणचा कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलं नाही. अनेक गावचे सरपंच होते, त्या ठिकाणी बरेचसे सरपंच, नेते मंडळी काही घटना घडेल म्हणून गाडीत जाऊन बसले, लपून बसले. या ठिकाणी रामदास शेठ पवार स्वतः हजर आहेत. रामदास शेठ पवार आणि मी, आम्ही दोघांनी त्या ठिकाणी येडगाव धरणाच्या गेटचं कुलूप तोडलं, ते कुलूप धरणात टाकून दिलं आणि त्या ठिकाणी पाणी आलं. आपल्या धरणाला पाणी आलं. आमदार साहेब, तुम्ही त्यावेळेला आमदार नव्हते, परंतु आमदार साहेब त्या ठिकाणी आले. आमदार साहेबांनी तिथं रात्रीचं 12 वाजेपर्यंत त्या ठिकाणी थांबले आणि जोपर्यंत आपल्या पूर्वीकडच्या गावांना पाणी आलं नाही तोपर्यंत आमदार साहेब त्या ठिकाणावरून हटले नाही. आणि त्यानंतर आमदार साहेबांनी आळेफाटा चौकामध्ये आंदोलन केलं आणि त्यानंतर या 5 वर्षात विशेष करून मी आमदार साहेबांचे आभार मानतो की आमच्या गावाला, पूर्वेकडील कोणत्याही गावाला पाण्याचा प्रश्न जो महत्वाचा आहे तो तुम्ही भेडसावू दिला नाही, याबद्दल मी तुमचे आभार मानतो.
तालुक्याचे युवा नेतृत्व, तालुक्याचे दमदार आमदार, पाणीदार आमदार अतुल शेठ बेनके साहेब, ज्यांनी खऱ्या अर्थाने तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणली, त्यांच्यासोबत असणारे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष आणि या गावावरती कायम प्रेम करणारे पांडुरंगजी पवार साहेब, भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी या ठिकाणी आजची जयंती महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला मी विनम्र अभिवादन करतो. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आता सचिन शेठ बोलले, हे ग्राम सचिवालयाची इमारत उभी राहिली, तिच्यामध्ये अतुल शेठचं योगदान आहे. गावातल्या त्यांची ही 5 वर्षाची कारकीर्द जी आहे ती गावाला अतिशय विकास कामाच्या बाबतीत योगदान देणारी कारकीर्द राहिलेली आहे. जरी वल्लभ शेठचा वारसा असला तरी पण आपल्या कर्तृत्वाने तालुक्यामध्ये उंची वाढवलेले असे कर्तृत्ववान आमदार अशी ओळख अतुल शेठने एक स्वतःची आयडेंटिटी तयार केलेली आहे. लोकसभेच्या आधी काही कामं मंजूर झाली, तिच्यामध्ये जवळजवळ 1.5 कोटी रुपयाचा निधी वडगावच्या वाट्याला दिला आणि आता विधानसभेच्या आधी सुद्धा कामं जी आहेत ती अतुल शेठने दिली आणि तीही जवळजवळ 1 ते 1.5 कोटीची कामं या वडगावमध्ये आलेली आहेत. म्हणजे या 6 महिन्यामध्ये 3 कोटीचा निधी जो आहे तो वडगाव आणि परिसरामध्ये आलेला आहे. याचा निश्चितच आनंद जो आहे तो आम्हा ग्रामस्थांना आहे. विकासाची प्रक्रिया ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, ती न संपणारी प्रक्रिया आहे. परंतु खऱ्या अर्थाने छोटे मोठे रस्ते जे आहेत अंतर्गत ते नक्कीच रस्ते आपण पाहतोय की डांबरी रस्त्याच्या वरचा भाग असेल, खालचा भाग असेल, ते छोटे मोठे रस्ते असतील जिच्यावरती कधी निधी पडले नसतील त्या रस्त्याला मजबूतीकरण झालेलं आज आपल्याला पाहायला मिळतंय. मग त्या ठिकाणी निलकमाळी मळईचा रोड असेल त्याचंही डांबरीकरण झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. वानेवाडी रोडचं डांबरीकरण झालेलं पाहायला मिळतंय. त्याचप्रमाणे पाचपुते मळा असेल, थोरात मळा असेल, वरचे शिवेचा रस्ता असेल, मुटके मळा असेल, मोर्यानगर असेल, सारंगबाबाचा रस्ता असेल, नरवड्यांका कडुसकरांकडे जाणारा रस्ता असेल, या पंचवार्षिकमध्ये जास्तीत जास्त निधी देण्याचं काम जे आहे ते झुकतं माप देण्याचं काम जे आहे ते अतुल शेट्टी केलंय. आणि खऱ्या अर्थाने पवार साहेबांचं आपल्यावरती प्रेम जे आहे ते प्रेम अतिशय मोठं आहे. अजूनही पवार साहेबांनी पूर्वीपासून वळसे पाटील साहेबांशी असलेलं त्यांचं कॉन्टॅक्ट, त्यांची असणारी अटॅचमेंट आणि त्यामुळं या 14 गावांवरती आजही आपण पाहतोय की पांडुरंग पवार जे आहेत, अतुल शेठचा निधी येतोच, परंतु वळसे पाटील सुद्धा अजून आपल्या भागाला निधी देतात. पहिल्यापासून कॅबिनेट मंत्री राहिले पवार साहेबांनी, अतुल शेठ आपल्याला निधी देतात आणि पवार साहेब सुद्धा निधी देतात. म्हणून आपल्या गावामध्ये वळसे पाटलांच्या माध्यमातून निधी येतात आणि आपल्याला गावामध्ये अनेक कामं जे पाहायला मिळतात त्याला हे कारण आहे. आणि आपण पाहतो की ही कामं करीत असताना आमच्या मुस्लिम बांधवांना सुद्धा त्या ठिकाणी मग कब्रस्तान असेल त्या कब्रस्तानला 5 लाख रुपये दिले. त्याचप्रमाणे अल्पसंख्याक विभागामध्ये शादीखाना हॉलला सुद्धा 15 लाख रुपये या ठिकाणी अतुल शेटने मंजूर केलेले आहेत. 3 ते 4 कोटीची कामं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. वडगाव सारख्या छोट्याशा गावामध्ये भरपूर निधी देण्याचं काम आमदार साहेबांनी केलंय.